बघा, सरिताचं वय तिच्या दोन मुलांच्या वयाच्या बेरजेपेक्षा 8 वर्षांनी अधिक आहे. त्या मुलांच्या वयातील फरक 3 वर्ष आहे. सरिताचं वय 45 वर्ष असेल तर तिच्या मोठ्या मुलाचं वय किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतोच. आता हा प्रश्न सोडवत असताना सरिताच्या मोठ्या मुलाचं वय, सरिताच्या मोठ्या मुलाचं वय समीकरण स्वरूप यक्स समजा, तिच्या लहान मुलाचं वय, तिच्या लहान मुलाचं वय समीकरण स्वरूप वाय समजा. गणित म्हणते की त्या मुलांच्या वयातील फरक 3 वर्ष, फरक म्हणजे वजाबाकी, म्हणजे आम्ही यक्स वजा वाय बराबर 3 वर्ष ही अशा पद्धतीची मांडणी करू शकतो. इथं यक्स वजा वाय बराबर 3, या वजा वायला तिकडं न्या, या 3ला इकडं आणा, यक्स कडे येताना 3 वजा स्वरूपात, तर या उजव्या बाजूकडे जाताना वजा वाय अधिक स्वरूपात मांडावे लागतात गणितीय गुणधर्मानुसार. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत वजा असेल अधिक, अधिक असेल वजा, गुणिला असेल भागीला, भागीला असेल गुणिला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. मग याला समीकरण आम्ही जर 1 समजलं. आता गणित काय म्हणते की सरिताचं वय तिच्या दोन मुलांच्या वयाच्या बेरजेपेक्षा 8 वर्षांनी अधिक. गणित पुन्हा हेही म्हणते की सरिताचं वय 45. मग आता डाव्या बाजूला हे 45 सरिताचं दर्शवलेलं वय. आता सरिताचं समीकरण स्वरूप वय कसं, तर सरिताचं समीकरण स्वरूप वय तिच्या दोन मुलांच्या वयाच्या बेरजेपेक्षा 8 वर्षांनी अधिक. दोन मुलांचे वय यक्स वाय, अर्थातच यांची बेरीज करा यक्स अधिक वाय, या बेरजेपेक्षा 8 वर्षांनी अधिक.
म्हणजे हे 45 वर्ष सरिताचं दर्शवलेलं वय म्हणजेच हे समीकरण स्वरूप वय. म्हणजे ह्या दोन्ही राशी यक्चल पदानुसार ॲज इक्वल आहेत ठरतात. यामध्ये ही जी पदावली तयार झाली, वायची किंमत मांडून उत्तराप्रत पावलं टाका. 45 हे सरिताचं वय आहे, प्रत्यक्ष दर्शवलं. तर हे एक्स अधिक वाय अधिक 8 हे सुद्धा सरिताचंच वय आहे, समीकरण स्वरूप. सरिताचं वय तिच्या मुलांच्या वयाच्या बेरजेपेक्षा, म्हणून ही मुलांच्या वयाची बेरजेच्या स्वरूपात मांडणी. मुलांची वय एक्स वाय बेरजेच्या स्वरूपात कशी मांडायची? एक्स अधिक वाय. मुलांच्या वयाच्या बेरजेपेक्षा 8 वर्षांनी अधिक सरिताचं वय, म्हणून अधिक 8 समोर. ओके, 45 बराबर लेकरांनो या वायच्या ठिकाणी ही वायची किंमत मांडायची, म्हणजे यक्स अधिक वायची किंमत काय आहे? यक्स वजा 3, समोर हे अधिक 8. 45 बराबर यक्स आणि यक्स किती हो तर 2 एक्स वजा 3 अधिक 8. 45 बराबर हे 2 एक्स असेच मांडा, वजा 3 अधिक 8, एक संख्या वजा एक संख्या अधिक, तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करत उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह मांडणे. म्हणजे 8तून 3 गेले 5, चिन्ह मात्र 8च्या समोर असलेलं. आता लेकरांनो या 45 कडे येताना हे 5 वजा स्वरूपात समोर उरतात 2 एक्स, ही वजाबाकी किती सर? 40, समोर 2 एक्स, 40 कड जाताना 2 भागीला समोर उरतो एक्स आणि हा भागीला 20 न. आता हे उत्तर आहेत वर्षामध्ये एक्सचं मूल्य प्राप्त झालं 20 वर्ष. प्रश्नामध्ये मोठ्या मुलाचं वय विचारलं, मोठ्या मुलाच्या वयासाठी आम्ही चलपद एक्स वापरलं, अर्थातच उत्तर मिळालं तिच्या मोठ्या मुलाचं वय. तिच्या मोठ्या मुलाचं वय किती सर? तर त्याचं उत्तर 20 वर्ष. लेकरांनो अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा सराव करता येईल. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.